हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया आलू फ्राय कसं करायचं ते. त्याला लागणारं साहित्य: बटाट्याचे साल काढून चिरून पाण्यात टाकून ठेवलेत, मोहरी, हरभऱ्याची डाळ, जिरं, लसूण, काळी मिरी, धने, कोथिंबीर, मीठ, मिरची पावडर, कांदा आणि हिंग. कढई ठेवली आहे गॅसवर. मसाला करून घेऊया आधी त्याला लागणारा मसाला. जास्त असं काही नाही आहे त्याला मसाला. जिरं, काळी मिरी आणि धने अगदी हलकेसे असे भाजून घेऊया. छान लागते, पाण्याचा वापर नाही, काय नाही. बटाटा एकदा करून बघा, अगदी साधी सोपी आहे, जास्त साहित्य काय लागत नाही, वाटण काय नाही आहे त्यात. अगदी किरकोळ घरातल्या आहे त्या साहित्यात तयार होते ते. गॅस बंद करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात काढू. थंड झाले, त्यात मिरची पावडर टाकूया आणि वाटून घेऊया ते. वाटून झाले. तेल ओतून घेऊया कढईत आपल्या. आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे तेलात.
चांगले फ्राय करून घ्यायचे, लाल होईपर्यंत फ्राय करून घेऊया. बटाटा बघा मी असं परतून घेतलाय. बघा कलर कसा आलाय त्याला. झूम करून दाखव. मला याला 4 मिनटं लागले पूर्ण परतून घ्यायला. हे फोडणी देऊन घेऊया. हा बटाटा झाला बघा परतून, हा असा परतून खूप छान आहे. 4 मिनटं लागले परतून घ्यायला. आता हे काढले. असं मोठं मोठं चेचून घेऊया. कढई ठेवली आहे, त्यात तेल तापत ठेवले. तेल तापले बऱ्यापैकी. जिरी मोहरी, हरभऱ्याची डाळ, कढीपत्ता घ्या त्यात टाकून. खाली जरा परतून जरा थोडं हिंग टाकूया त्यात. त्याच्यात बटाटा टाकून घेऊया. ते वाटण केलेलं ते टाकूया त्यात. मीठ टाकूया चवीनुसार. कोथिंबीर टाकूया, परतून घेऊया चांगलं.
चला, आपलं झालं आलू फ्राय. एकदा नक्की करून बघा. वरण भाताबरोबर तर खूप छान लागतं. कशावर खावा तुम्ही, चपाती, भाकरी. ते बटाटे चवून घेतल्यामुळं खूप छान लागतं ते. पूर्ण फ्राय करून घेतलेत मी तेव्हा. एकदा ही भाजी करा आलू फ्राय आणि बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की त्याची टेस्ट कशी झाली. चला, आपले आलू फ्राय तयार झालेत. कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.